नमस्कार मंडळी, आज जरा मन शांत आहे. बाहेर थंडी आहे, घरात धुराचा वास आहे आणि स्वयंपाकघरात एक वेगळीच ऊब आहे. आज भोगी आहे. खरं सांगू, भोगी म्हणजे माझ्यासाठी फक्त भाजी नाही. भोगी म्हणजे सकाळी लवकर उठलेली आई, चुलीवर ठेवलेली कढई आणि सगळं घरात पसरलेल्या भाज्यांचा वास. लहानपणी आम्ही शाळेतून आलो की आई म्हणायची, आज भोगी आहे, थोडा वेळ थांब, भाजी तयार होते. आणि तो थांब पण खूप गोड असायचा. आज तीच भाजी मी तुमच्यासाठी माझ्या किचनमध्ये तशीच मनापासून करणार आहे. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आणि शेवटी तिळगुळाचे लाडू. हे सगळं म्हणजे संक्रांतीचा खरा सण. आजचा हा व्हिडिओ रेसिपीपेक्षा जास्त आठवणीचा आहे, घरपणात आहे आणि तुमच्यासाठी प्रेमाने केलेली आहे. तर चला, आजची भोगी आपण एकत्र करूया. तुम्ही चहा किंवा कॉफी घेऊन बसा आणि माझ्यासोबत हा सण अनुभवायला लागा. तर इथे मी घेतले आहे गाजर, हरभरा, शेंगदाणे, वांगी, घेवडा, पावटे, मटार, शिमला मिरची, बटाटा आणि पेरू, बोरं हे सगळं मी छान कट करून घेतलं आहे. आता मंडळी, भोगी भाजीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग सुरू होतोय, कारण ही फक्त परतणी नाही, ही भाजीचा आत्मा आहे. हे बघा, मी आधी कढई गरम केली, त्यात टाकले किसलेलं खोबरं. खोबरं जरा भाजायला लागलं की जो वास येतो ना, तो म्हणजे सण घरात शिरल्याचा वास. खोबरं छान भाजलं, मी ते साईडला काढून टाकलं. आता त्यात टाकला बारीक चिरलेला कांदा. कांदा असा गुलाबी होईपर्यंत हळूहळू परतायचा, कारण याच कांद्यामुळे भोगी भाजीला ती खास गोडसर चव येते. कांदा देखील छान परतला, मी तो देखील बाजूला काढला. त्यानंतर आले आपले शेंगदाणे. शेंगदाणे फक्त चव देत नाही, भाजीला ताकद देतात. आणि आता सगळ्यात खास ते म्हणजे तीळ. हे तीळ भाजताना घरात जो उबदार वास येतो ना, तो म्हणजे संक्रांत आली याची खूण असते. हे सगळं मी नीट परतलं. नंतर भाजलेला कांदा, खोबरं, आलं आणि लसूण छान मिक्सरमधून फिरवून घेतलं. कढई गरम केली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकली आणि तडक्यात जो आवाज आला तोच सणाचा पहिला सिग्नल. आता यात आपण तयार केलेलं वाटण घालून छान परतून घेतलं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान मी परतून घेतलं. त्यानंतर इथे बघू शकता याला थोडंसं तेल सुटलं. आता त्यात घातले काही मसाले, म्हणजेच लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धनेपूड. हे सगळं टाकल्यावर भाजीचा रंग आणि वास दोन्हीही जबरदस्त. आता मी इथे हे देखील छान परतून घेते. याला पण एक पाच मिनटं परतून घ्यायचं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घेतलं. वरतून थोडंसं गरम पाणी घातलं. गरम पाणी घालून सुद्धा पाच मिनटं परतायचं. आता खरी मजा सुरू होते. यात मी टाकले बोरं, पेरू, टोमॅटो, वालाच्या शेंगा, हरभऱ्याचे दाणे, वाटाणे, वांगी, पावटा, ऊसाचे तुकडे, बटाटा, शिमला मिरची, गाजर, मटार आणि वरून थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि तीळ. भोगीची भाजी म्हणजे घरातली सगळी भाजी एकत्र. आता मीठ घातलं. मीठ घालून छान असं परतून घेतलं. भोगीची भाजी फार मसालेदार नसते, ती मातीचा भाज्यांचा खराखुरा स्वाद देते. त्यानंतर वरून थोडंसं गरम पाणी टाकलं आणि भाजी छान वाफवून घेतली. या वाफेत सगळ्या भाज्या मऊ होतात आणि आपला गोडवा सोडतात आणि एकमेकांमध्ये मिसळतात. यालाच म्हणतात भोगीची खरी चव. कोथिंबीर टाकून एक पंधरा ते वीस मिनिट भाजी छान अशी शिजवून घेतली आणि घराचा असा सुगंध पसरतो की सगळे किचनमध्ये येतात. भोगीची भाजी म्हणजे घरात जी जी भाजी असते ती सगळी एकत्र करून देवासाठी अर्पण केलेला नैवेद्य. म्हणून तर हिला भाजी नाही, पुण्याची भाजी म्हणतात. खरं सांगू का, भोगीची भाजी पटकन होत नाही. हिला वेळ लागतो, हिला पेशन्स लागते, जसं नात्यांना लागतो तसंच. आता झाकणाखालून जो वास येतो ना, जबरदस्त. भोगीची भाजी जशी खास आहे तशीच खास आहे बाजरीची भाकरी. मी घेतलं आहे बाजरीचं पीठ. हिवाळ्यात शरीराला गरम ठेवणारे, पोटासाठी हलकं आणि ताकद देणारं. यात थोडंसं मीठ आणि कोमट पाणी घालून छान मळून घेते. हे पीठ घट जास्त घट्ट नाही, जास्त सैलही नाही, मऊसूत लवचिक असायला हवं, मग भाकरी छान थापता येते. तयार केलेल्या पिठातून एक गोळा बाजूला काढला. थोडेसे हात ओले करून मी हा गोळा छान परत मळून घेतेय. त्यानंतर खाली पीठ टाकून गोळा हळूहळू थापतेय. भाकरी बनवणं म्हणजे फक्त पीठ थापणं नाही, तो एक संस्कार आहे. आई, आजी, गावाकडची माती, सगळ्यांच्या आठवणी या एका भाकरीत मिसळतात. खाली थोडंसं पीठ टाकले, वरतून गोळा ठेवलाय. हळूहळू करून भाकरी अशी थापून घेतेय. काठ गोल करत मध्यातून बाहेर थापत जाते, जेणेकरून भाकरी सगळीकडे सारखीच एकाच जाडीची होईल. इथे भाकरी झालेली आहे. तवा गरम होण्याची वाट बघते. आता तवा गरम झाले, ही भाकरी टाकतीये. इथे बघू शकता.
रस असा आवाज आला ना तर समजा तवा रेडी आहे. थोडंसं पाणी हातावर घेऊन भाकरीवर मारते, त्यामुळे भाकरी मऊ राहते आणि छान फुलते. वरून थोडेसे तीळ घातले. संक्रांती संक्रांती म्हटलं तर तीळ तर असणारच. आता थोडीशी भाजल्यानंतर हिला उलटवते. बघा बुडबुडे कसे येत आहे. हेच बुडबुडे भाकरी फुगवतात आणि हिला हलकं करतात. थेट गॅसवर नेऊ नका, भाकरी भाजते आणि ती हळूहळू फुगायला लागते. हाच तो जादू मोमेंट आहे जो सगळ्यांना भूक लावतो. आधी तव तव्यावरती भाजून घ्या, नंतर गॅसवरती न्या. आता भोगी तिळगुळाशिवाय कशी पूर्ण होईल? तर मी इथे घेतले आहे अख्खे तीळ, जे शरीराला ऊब देतात आणि आरोग्य वाढवतात. हे तीळ मी आधी छान भाजून घेतेय. तो खमंग वास आला की समजायचं तीळ छान भाजले. ते मी घेतलाय गूळ. गूळ मी जास्त उकळत नाहीये, फक्त वितळते, कारण गूळ जळाला तर लाडू कडू होतात. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि गूळ वितळताना त्याचा रंग बदलतो, त्यात एक गोड चमक येते. <clears throat> तो क्षण म्हणजे लाडूचा आत्मा बनतो. आता या गरम गुळात मी हे भाजलेले तीळ टाकते. हळूहळू ढवळताना तीळ गुळात मिसळतात आणि हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागते. यालाच म्हणतात लाडू तयार होण्याची खूण. आता हाताला थोडंसं तूप लावून गरम गरम मिश्रण हातात घेतेय. हे मिश्रण जरी गरम असलं तरी त्यात आईचं प्रेम असतं. हळूहळू गोल गोल लाडू वळवते आणि प्रत्येक लाडू एक गोड आठवण बनतो. तिळगुळ म्हणजे फक्त खाण्याची गोष्ट नाही, तो म्हणजे नात्यांचा गोडवा, घराची ऊब आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान. तर मंडळी, आज आपण भोगीची भाजी केली, सोबतच बाजरीची भाकरी भाजली आणि तिळगुळाचे लाडू वळवले. पण खरं सांगायचं तर आज आपण फक्त पदार्थ नाही बनवले, आज आपण आठवणी बनवल्या. हा व्हिडिओ बघताना जर तुम्हाला तुमचं गाव, आईची चूल किंवा आजीची भाजी आठवली असेल तर समजा माझं स्वयंपाकघर आज तुमच्यापर्यंत पोहोचलं. आजच्या जगात सगळं पटकन बदलतं, पण सण, घरचं खाणं आणि आईच्या हातची चव ही कधीच बदलत नाही. आजचा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडीशी जरी ऊब देऊन गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमच्या घरी भोगी कशी असते. आणि हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि Kiran's Kitchen मराठीसोबत राहा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया अजून एक घरगुती चवीसोबत. तोपर्यंत खा, प्या, मज्जा करा.